Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
रानडुकराच्या हैदोसाने कपाशी पिकाचे नुकसान, शेतकरी हवालदिल. नुकसान भरपाईसाठी वन विभागाला साकडे. राळेगाव येथे शासनाचे वन्य प्राण्यांप्रती असलेले प्रेम शेतकऱ्यांच्या जीवावर उठले आहे. जंगली श्वापदे शेतात नुकसान करीत असले तरी शेतकऱ्यांना उघड्या डोळ्यांनी ते पाहण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. रानडुकरांनी शेतात हैदोस घालून कपाशीच्या सातशे ते आठशे झाडांचे नुकसान केले. या प्रकरणी नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तालुक्यातील वडकी येथील अल्पभूधारक शेतकरी अरुण नागोराव बोरपे यांच्या बोरी इचोड शिवारातील गट क्रमांक एकशे एकोणसाठ एक या दोन एकरातील शेतात मध्यरात्री रानडुकरांनी हैदोस घातला. यात दोन एकरातील कपाशी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका बसला आहे. कपाशीची झाडे अक्षरशः जमीनदोस्त झाली असून कापूस वेचणेही शक्य होत नाही. आधीच शेतीला मोठा खर्च लागलाय, त्यात उत्पादन कमी असून बाजारभाव अल्प आहे. मजुरांअभावी कापूस शेतातच आहे. या जंगली श्वापदांचा त्रास असल्याने शेतकरी त्रस्त आहे. अरुण बोरपे यांचे रानडुकरांमुळे सुमारे चाळीस हजार रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती सदर शेतकऱ्याने दिली. यामुळे शेतकऱ्याने वन विभागाला माहिती दिली. त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्याने वन विभागाकडे केली आहे. यावर काय कार्यवाही होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
एकही झाड नाही मोडलं मग त्याच्यावर, म्हणून डुकराचा जोर आपल्याकडे आहे आता.
पराठे हिरव्या काही असं मोडतेच.
हा, त्याची हिरवीच आहे ना. वरच नेली बघ.